मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना उद्धव ठाकरे आणि मनसे एकत्र आल्याने मिरजेत फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा. राज्यातील महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि rajthackeray गट यांचा मनसे पक्ष यांनी युती केली आहे. ही युती केल्याने मिरजेत मनसे आणि शिवसेना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी महाराणा प्रताप चौक येथे फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा केला. यावेळी SANGLI जिल्हा प्रमुख विशालसिंह राजपूत, मनसेचे विठ्ठल शिंगाडे यांच्यासह शिवसेना आणि मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दोन्ही ठाकरे ब्रँड एकत्र आल्याने मुंबई महापालिका निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेला विजयी होतील, तसेच SANGLI महापालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकेल असा विश्वास विशालसिंह राजपूत यांनी व्यक्त केला आहे.
सध्या भाजपची राजकारणाची जी पद्धत चालू आहे, जो काय आपला भारत देश हुकुमशाहीकडे चालला आहे, त्याला एक चपराक म्हणून राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे आज दोघांनीही एकत्र येऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना या दोन्ही पक्षाची युती केलेली असून मुंबईमध्ये जरी ही युती झाली असेल तर वरनं आम्हाला आदेश आहेत, सगळ्या महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि मनसे एकत्रितरित्या आम्ही काम करणार आहे. SANGLI मिरजेमध्ये जी काही महापालिका लाग-, लागलेली आहे, आमच्याबरोबर मनसेसुद्धा आहे. भाजपचे जे काय भ्याड वृत्ती चालू आहे, जे फोडाफोडी करायचं आणि राजकारण करायचं, तर आता इथून पुढे ते चालणार नाही. दोन्हीही ठाकरे ब्रँड एकत्र आल्या कारणाने eknathshinde असेल, ajitpawar असेल किंवा devendrafadnavis असेल, आता यांना पळून जायचं, थांबायचं की काय करायचं अशी भीती निर्माण झाली आहे. त्या दोघांच्या मध्ये ह्याच लोकांनी ज्यांनी फूट पाडली होती, पण या फुटीला आता ठाकरे ब्रँडनं जशाच तसं उत्तर दिलंय आणि मुंबई महापालिकेवर शिवसेना मनसेचाच महापौर होईल एवढंच मी सांगतो. त्याचप्रमाणे SANGLI मिरज कुपवाडमध्ये सुद्धा शिवसेनेचाच भगवा फडकेल आणि आमच्यासोबत मनसेसोबत राहील.
Bureau report, S B N Marathi, Miraj.